नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news live या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घर बसल्या मोबाईलवरती रोजचे ताजे बाजारभाव अपडेट जाणून घ्यायचे असेल तर यूट्यूबला जाऊन Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे संगमनेर आणि आवक आहे शंभर क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सावनेर आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव आवक तीन हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भद्रावती आवक सहाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मौदा आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा आवक आहे चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीमध्ये आवक आहे सातशे वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर होते सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला आवक आहे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये. अकोला आवक एकूण ऐंशी नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा आवक चार हजार एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा आवक पंधराशे आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर ही चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती सिंदी सेलू आवक बाराशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट आवक सात हजार पाचशे रुपये सहा सात हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिमायतनगर आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक पाच हजार आठशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भिवापूर आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले कापूस या पिकाचे आजचे ताजे चालू बाजार भाव. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.